चला की मित्रांनो, मस्तपैकी 2 दिवस झालं बैलांनी खूप मेहनत केली, माती आणून टाकली गोट्यासमोर, लाल माती. आपल्या बैलांना मस्त त्यांच्या आवडतीचं जेवण देऊ, सोयाबीनची गोळी. सर्जा राजा खुश आहेत आता ऐकूनच. हे आपली बैल, ए सर्जा राजा मजेत ना? हा, मजेत आहे सर्जा राजा. तर मस्तपैकी सोयाबीनची गोळी देऊ त्यांना. पहिलं आता गोट्यात घेऊ बैल. एव्हा कशी मस्त थांबलेत ना बैलगाडी झोपली की टेन्शनच नाही, हालत नाहीत काय नाही. आणि लय गरीब बैल निवांत थांबतात. ए सर्जा राजा. मस्तपैकी तुम्हाला इकडनं तिकडनं बैलगाडी दाखवते. हे बघा मस्त बैलगाडी एकदा कसं माती बिती टाकून घेतल्यामुळे थोडी घाण झाली, आपण नंतर देऊनच घेऊ बैलगाडी. चला मग सर्जा राजा आता गोट्याच्या आत घेऊन जाऊ. चल सर्जा हट, अरे हो सर्जा राजा हट, ऐक ऐक, अरे हो. बघा लाल माती टाकल्यामुळं बैल बी कळ नाही बैलांना कुठं आलेत, पण बैलाला माहिती आहे मालकाने मस्त केले लाल माती टाकून. तर आपण पटशिरी बैल इथं लावून घेऊ, गोट्यात दावणीला बांधून घेऊ बैल जरा मागवून. हट सर्जा माझ्या हट, चल माग, अरे हो चल सर्जा राजा हट, अरे हो चल सर्जा हट. ओ मस्त आहे. आता इथं बैल सोडू आणि आपल्या गोट्यात लावून बैल घेऊ. मस्त आहे. गोट्याला सगळे लाल माती टाकल्यामुळं एकदम भारी दिसते. तेव्हा तिकडं सोयाबीनचा ढीग आहे, मस्त सोयाबीन घेऊ आणि बैलांना टाकू मस्त एक दावणीला बैल बांधू. हे बघा आपला गोठा आहे, सोयाबीन मस्त मजेत असे दिसतात, मस्त लाल माती दिसते ना गोट्यात, एक नंबर. उन्हाळ्यामुळं गोट्यावरचं पाचट ऊसाचं सुकलंय, जरा बदलून घेऊ नंतर. म्हटलं चला पहिला आता बैला सोडून घेतो पटशिरी आणि घेऊन जाऊ मस्त दावणीला बांधू आणि त्यांना गोळी टाकू खायला, म्हणजे बैल कसे खुश. आता 2 दिवस बैलांना काय कामं द्यायचं नाही, निवांत ठेवायचे. चल सर्जा हट, सर्जा ये, चल बाहेर चल राजा. आय दमले नाहीत वाटते बैल, चल बाहेर सर्जा, अरे हो ये, चल सर्जा ये, हट सर राजा, चल बाहेर चल राजा ये, राजा हट, अरे हो चल की राजा हट, चल सर्जा, अरे हो चल राजा चल, अरे हो. मस्त इकडं आपली बैलगाडी ठेवली, इकडं सोयाबीनची गोळी आहे मस्तपैकी. आता मस्तपैकी दावणीला बैल बांधून घेऊ पटकन. बघा लाल मातीत मस्त वाटतंय ना बैल चालताना, अरे एक नंबर दणका, आहा जबरदस्त. मस्तपैकी बघा बैलांच्या खाली मस्त आपली पांढरी वाळू हातूर घेतली, म्हणजे कसं बैलांना बसायला बिसायला निवांत मजा यावी म्हणून घेतले करून धिंगाणा मस्तपैकी. तर बैल बांधून घेऊ आपला. राजाला दावणीत बांधून घेतले मस्तपैकी. आपला गोट्या जबरदस्त सर्जाला घेऊ. चल सर्जा चल इकडं इकडं चल सर्जा हट, अरे सर्जा अरे हो चल, अरे पाय बघ बैलगाडी, अरे ओ सर्जा चल, अरे हिरो गवत खायचे सर्जा, अरे चल लय आगाव आहे सर्जा, बसते बसते मध्येच मस्ती करते. ए मग बैल म्हणलं कसं असं सर्जा मस्त की सर्जा राजा बांधून घेतलेली आहेत. मस्त राजाला एकदा चांगलं बांधून घेतले म्हणजे कसं सुटत नाही, म्हणजे आपण बिनगुऱ्या नंतर निवांत राहायचं. इथं गोट्यात बांधले की बाबा आपलं गोळी आता सोयाबीनची गोळी टोपल्यात भरू आणि मस्त भरून भरून एक एक भरून टोपलं टाकायचं. म्हणजे कसं रातभर खातेत निवांत, मग उद्या सकाळी यायचं, मग बाहेर काढायची बैल मस्तपैकी. आता भरू पटपट सोयाबीन गोळी, मस्त खोरण टोपलं आपलं छोटं छोटं, मस्त भरायची गोळी पचरी दाबून गोळ टोपलं तेव्हा टोपलं भरून आता मस्त देऊ गोळी खायला बैलांना. गॅस सर्जा राजा मजेत बाबा, आज गोळी खायला भेटणार त्याला. कष्ट तेवढं मस्त केलं सर्जा राजाने, गोठ्यामध्ये मस्त लाल माती हातरली म्हणून कसं मालक बी खुश आणि बैल बी खुश. म्हणजे कसं गोठ्यात कुठं बांधता येते, नंतर लाल माती सोडायची मजा येणार खेळायला. म्हणतात चला सर्जा राजानं मस्त सोयाबीन भरपूर गोळी टाकू
मस्तपैकी. आता सर्जा राजा मस्त मिळून दोघं मिळून मस्त सोयाबीन गोळी खात बसतील मस्तपैकी. आपण आता मस्त बघा कशी छान दिसत ना बांधलं दावणीला कसं बैल एकदम कडक आपली दणकार लय मेहनतीची बैल, जबरदस्त बैल आहेत. उन्हाळ्यामुळं जरा ऊसाचं पाचळ सुकले गोट्यावर जरा टाकून घेऊन नंतर कशी दिसते लाल माती दणकाना एकच नंबर. मस्त बैलाने खूप मेहनत घेतली. आता मस्त दावणीतनं नंतर इकडे खेळायला सोडून द्यायची लाल माती. कसं बाहेर दिसतो ना आपला गोटा. मस्त इकडे बैलगाडी सोडली निवांत एकदम. तिकडं सोयाबीनची गोळी ठेवलेली आहे, मस्त टोपलन खोरं टाकलंय आणि आपला जरा चारा बी जरा सुकलाय, जरा शेतातनं हिरवागार बी चारा आणावं बैलांसाठी मस्तपैकी. आता सोयाबीन गोळी खातील, मस्त बिनगोळी खातील. आता चला मस्त मजा बिजा करू आता आपण. कसं दिसतंय आपला गोटा, मस्त दिसतोय ना, एक नंबर. मस्त कंपाऊंड बी लय भारी झाले ऊसाचं. एकदा तेवढं चेंज करून घेऊ आपल्या गोठ्यावर जरा, म्हणजे कसं बैलांना अजून थोडं गार वाटेल. ऊसाचं जेवढं पाचट वरचं चेंज करून घेतलं गोठ्यात एकदम दणका मग गोठा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.